आप हे करणार मग. तुम्ही या फक्त गावात, सांगतो मग तुम्हाला. जास्त हुशार झाले का आता? काय पीक पाणी आहे, काही आहे तिच्या ह्याच्यात, त्याचं दिवाळीनंतर पीक पाणी येईल तेव्हा पाहू. आणि सरकार अजून कर्जमाफीबाबत काय बोलत नाही. उद्या माफ झाल्यानंतर तुम्ही भरून देणार का त्याचे पैसे? तुम्ही काय सक्तीची वसुली केली तर मी सोडणार नाही, सांगतो. लागन तर रिपोर्ट देऊन द्या तुम्ही माझ्या धमकी आली म्हणून. ऐकता का? आता सक्तीची वसुली करायची नाही, केली तर ठोकल्याशिवाय राहणार नाही, आताच सांगतो. बिलकुल करायची नाही. हा.